सोन्याची पुराड एक लाकूड तोड्या होता तो जंगलात जाई लाकडे तोडून आणि ती विकून कसे पोट भरी त्याचे आजोबा देखील लाकूड तोड्याच होते एकदा ते जंगलात लाकडे तोडत होते त्यांची कुराड बाजूच्या तलावात पडली ते काठावर बसून रडू लागले त्यांचे रडणे ऐकून देवदूत आला त्याने तळ्यात उडी मारली एक, मार एक सोन्याची कुराड वर काढली आणि आजोबांना म्हणाला ही घे तुझी कुराड आजोबा म्हणाले माझी कुराड सोन्याची नव्हती देवदूताने पुन्हा तलावात उडी मारली आणि चांदीची कुराडू वर काढली आपली नाही म्हणून आजोबांनी ती कुऱ्हाड सुद्धा घेतली नाही मग देवदूताने आजोबांची मूळ लोखंडी वर काढली हीच ती माझी कुऱ्हाड म्हणून आजोबांनी ती घेतली देवदूताने आजोबांचा प्रामाणिकपणा पाहून सोन्याची व चांदीची ही कुराड त्यांना बक्षीस दिली आजोबांची ही गोष्ट कळताच लाकूडतोड्याच्या तोंडाला पाणी सुटले त्याच्या मनात आले देवदूताकडून सोन्याची कुराड मिळवावी त्याने आपली लोखंडाची कुऱ्हाड तलावात फेकून दिली आणि काटावर बसून रडू लागला देवदूताला त्या आजोबांचाच हा नातू आहे असे त्याने ओळखले हाही तसाच प्रामाणिक असणार सोन्याची व चांदीची कुराड काढत बसण्यात कशाला वेळ घालवायचा असा विचार करून त्याने लोखंडी कुराडच तलावातून वर काढली लाकूड तोड्या खट्टू झाला त्याला हवी होती सोन्याची कुराड तो देवदूताला म्हणाला ही कुराड माझी नाही आज लाकडे तोडायला मी आजोबांची सोन्याची पुराट आणली होती देवदूत म्हणत हसला लाकूड तोड्याचा हा खोटेपणा त्याने ओळखला तरीही तलावात उडी मारून त्याने सोन्याची पुराड वर काढले लाकूड तोड्याने ती देवदूताच्या हातून ओढून घेतली आणि घराकडे पळत सुटला बाजूच्या झाडामागे दोन चोर दडून बसले होते त्यांनी लाकूड तोड्याला सोन्याचे पुराड घेऊन पळताना पाहिले त्यांनी लगेच त्याला अडवले आणि त्याची सोन्याची कुराड हिसकावून घेतली चांगला मार दिला आणि जवळच्या काटेवर त्याला फेकून दिले लाकूड तोडायला खूप काटे रुतले त्याचे अंग रक्त बंबाळ झाले सोन्याची कुऱ्हाड तर गेलीच पण मूळ लोखंडाचीही कुराड परत मिळाली नाही तो काळजीत पडला आता लाकडे तोडायची कशाने पोट भरायचे कसे तो पुन्हा तलावाच्या काठी गेला तलाव खूप खोल होता त्यात उडी मारण्याची हिम्मत होत नव्हती पूर्वी कोणीतरी उडी मारली आणि तो वर आलाच नाही हे त्याला ठाऊक होते आता आपल्याला उपाशीच राहावे लागणार म्हणून लाकूडतोड्या रडू लागला मी हावरटपणा केला सोन्याची कुराड मिळवावी म्हणून देवदूताशी खोटे बोललो याचे त्याला आता वाईट वाटू लागले तो म्हणत देवदूताचा धावा करू लागला आणि म्हणाला यापुढे मी हावरटपणा करणार नाही खोट कधी बोलणार नाही देवदूत आला त्याने तलावात उडी मारून लोखंडी कुराड वर काढली आणि म्हणाला या कुराड्यानं फक्त वाळलेच लाकडं तोड झाडं तोडू नकोस जंगलाचं रक्षण कर लाकूड तोड्याने थोड़ नमस्कार केला आणि तो आनंदाने घरी परतला अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा, करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद